श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज एकवीस सप्टेंबर वार रविवार आणि आज आलेली आहे सर्व पित्री अमावस्या. या दिवशी पितृपक्षाचा शेवट होतो आणि यालाच मोक्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं, कारण या दिवशी आपल्या पितरांना मोक्ष मिळतं असं मानलं जातं. सर्व पितृ अमावस्या ही अशी तिथी आहे जिथे सर्व ज्ञात आणि अज्ञात पितरांचे श्राद्ध करता येते. ज्यांच्या मृत्यूची तारीख माहिती नाही किंवा ज्या कारणांमुळे पितृपक्षात श्राद्ध करता आलं नाही अशा सर्व पितरांसाठी या दिवशी विधी करता येतो. या दिवशी केलेलं श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान पितरांना तृप्त करतं. त्यांच्या आशीर्वादामुळे घरामध्ये सुख, समाधान आणि समृद्धी नांदते. पितृपक्षाच्या काळात असं मानलं जातं की आपले पूर्वज आपल्या घरामध्ये, नातेवाईकांमध्ये येतात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ते आपलं जेवण करून समाधानी होऊन पितृलोकात परत जातात. जर आपण यावेळी त्यांची योग्य सेवा केली नाही तर ते उपाशी पितृलोकात जातात आणि त्याचा परिणाम आपल्यावर पितृदोष स्वरूपात होत असतो. आणि म्हणूनच या दिवशी प्रत्येकाने आपल्या पितरांसाठी श्राद्ध करणं अत्यंत आवश्यक असतं. तर या विशेष दिवशी श्राद्ध आणि तर्पणासोबत काही सोपे पण प्रभावी उपाय केले तर पितरांची कृपा आणि लक्ष्मीची प्राप्ती नक्की होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक खास उपाय सांगणार आहे. या दिवशी एका ठिकाणी काळे तीळ अर्पण केल्याने अडलेली कामं पूर्ण होतात, पितृदोष दूर होतो आणि घरात प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. तर हे तीळ कुठे अर्पण करायचे आहेत, कोणत्या वेळेत करायचे आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. पितृपक्षात आपल्या पूर्वजांचा आपल्या घरामध्ये वास असतो. ते आपल्या नातवंडांकडे, आपल्या पिढीकडे पाहायला, त्यांच्या आशीर्वादाने तृप्त व्हायला पृथ्वीवर येतात आणि आपण त्यांच्यासाठी थोडं काही केलं तरी त्यांना समाधान मिळतं, ते प्रसन्न होतात. जर हा उपाय तुम्ही मनापासून केला तर तुमचं नशीब पालटू शकतं. आयुष्यातील दुःख, अडचणी दूर होऊ लागतात. सर्व पितृ अमावस्येला सर्वात आधी एक महत्त्वाचं काम आहे. जर पितृपक्षात तुम्ही श्राद्ध किंवा तर्पण केलं नसेल तर याच दिवशी फक्त थोडासा दहीभात तयार करून कावळ्याला, कुत्र्याला किंवा पक्ष्यांना खायला द्या. एवढं जरी केलं तरी सुद्धा तुमचे पूर्वज तुमच्यावर खुश होतात. तुमचे सासू सासरे जिवंत असले तरीही चालतील, पण पितृदोष केवळ हा एका पिढीपुरता मर्यादित नसतो, तर तो तीन पिढ्यांपर्यंत लागू होतो. म्हणून हे श्राद्ध किंवा साधा नैवेद्य दाखवणं सुद्धा खूप महत्वाचं असतं. आता ज्यांच्या आयुष्यात वारंवार अपयश येतं, पैशाची सतत तंगी असते, पैसा टिकत नाही, घरात सतत भांडणं, आजारपण, मुलांचे चिडचिडेपणा किंवा त्यांच्या लग्नात अडथळे, तर हे सगळं काही पितृदोषाचं लक्षण असू शकतं. कधी आपण नवीन काम सुरू केल्यावर ते अर्धवट राहतं किंवा त्यामध्ये यश मिळत नाही, तर हे देखील पितृदोषाचा परिणाम असतो. घरातलं वातावरण सतत नकारात्मक वाटतं, एक आजारी बरा झाला की दुसरा आजारी पडतो, तर या गोष्टीमुळे लक्षात घ्या की आपले पूर्वज नाराज असू शकतात.
तर अशा वेळी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक खास उपाय करायला हवा आणि तो म्हणजे काळ्या तिळाचा उपाय. धर्मशास्त्रात काळ्या तिळांना पवित्र मानलं जातं आणि ते फक्त अन्न नसून पूर्वजांसाठी एक प्रकारचा नैवेद्य आहे. काळे तीळ यांचा वापर जन्म, विवाह आणि मृत्यू या तिन्ही संस्कारामध्ये केला जातो. त्यामध्ये शुद्धता आणि संरक्षणाची शक्ती असते. काळे तीळ हे शनिदेवांशी संबंधित असतात आणि म्हणून ते नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवतात. म्हणून आजच्या दिवशी काळे तीळ अर्पण केले तर पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांचं समाधान झालं की पितृदोष हा दूर होतो आणि जीवनातील अडकलेली कामं पुन्हा मार्गी लागतात. हा उपाय केल्यावर आयुष्यभर त्याचे फायदे मिळत मिळताना आपल्याला दिसतात. माणसाचा मृत्यू झाला की त्याचा प्रवास थांबत नाही, आत्मा पुढच्या जन्माच्या वाटेवर निघतो आणि वेगवेगळ्या योनीमध्ये तो जन्म घेत असतो. आपले पितरही अशाच प्रवासात असतात आणि त्यांचा प्रवास सुखाचा व्हावा म्हणून आपल्याला एक छोटा पण महत्वाचा उपाय करायचा आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी काळे तीळ दक्षिण दिशेला अर्पण करावेत. काळे तीळ अर्पण केल्याने पितरांना शांती मिळते आणि ते आपल्यावर प्रसन्न होतात. खरं पाहिलं तर देवी देवतांपेक्षा आधी पितरांचं समाधान मिळणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. जर पितर नाराज असतील तर ते कितीही तुम्ही देवपूजा केली तरीही त्याचा पूर्ण लाभ तुम्हाला मिळत नाही आणि म्हणून या दिवशी काळे तीळ दक्षिण दिशेला अर्पण करणं खूप महत्वाचं आहे. एक दुसरा उपाय म्हणजे जर तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर त्या झाडाखाली काळे तीळ अर्पण करावेत. पिंपळ हे झाड अत्यंत पवित्र मानलं जातं. इथे भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपले पितर एकत्र वास करतात. या दिवशी दिवसभरात कोणत्याही वेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्यासाठी एक तुम्हाला लोटा पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये त्यात चमचाभर काळे तीळ, थोडं लाल चंदन, काही फुलांच्या पाकळ्या आणि एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि त्यासोबत एक मातीचा दिवा घ्या. त्यामध्ये दोन वातींशी मिळून एक वात लावा आणि मोहरीचं तेल घाला. तर त्या दिव्यामध्ये थोडं काळे तीळ पण टाका आणि हे पाणी आणि हा दिवा घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. झाडाला स्पर्श न करता दिवा प्रज्वलित करा. झाडाच्या मुळाशी ते पाणी अर्पण करा. अर्पण करताना मनात शांतता ठेवून ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणा. तुमच्या पितरांची नावं तुम्हाला माहिती असतील तर ती घ्या. जर तुम्हाला माहिती नसतील तर मनापासून क्षमा मागा आणि आशीर्वाद मागा. एक गोष्ट लक्षात ठेवा, पितृपक्षात पिंपळाच्या झाडाला हात लावू नका. फक्त शनिवारी पिंपळाला स्पर्श करायला हरकत नाही. त्यामुळे हा उपाय करताना झाडाला हात लागू देऊ नका. तर हा उपाय आता कोण करू शकतं? तर घरातला कर्ता पुरुष करू शकतो. जर त्याला करणं शक्य नसेल तर घरातील स्त्री सुद्धा हा उपाय करू शकते. जर तुमचे आई वडील हयात नसतील आणि घरात दोन भाऊ असतील तर दोघांनीही हा उपाय करायला हवा. हा फक्त मोठ्या भावानेच करायचा असं नाही. पितृदोष हा दोघांनाही लागू शकतो, कारण घरातील वडिलोपार्जित संपत्ती दोघांनाही मिळते आणि म्हणून हे उपाय करताना जबाबदारीने आणि श्रद्धेने करायला हवी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूपच प्रभावी आणि सोपा उपाय सांगणार आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे आज संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. या वेळेत अमावस्येची तिथी पूर्णपणे असते, त्यामुळे तो काळ पितरांसाठी अतिशय शुभ मानला जातो. तर आता उपाय कसा करायचा आहे हे आपण आता पाहूयात. थोडेसे काळे तीळ घ्या. ते तीळ तुम्हाला एक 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 करून घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं मुख्य दरवाजावरनं सात वेळेला फिरवून घ्यायचं आहेत आणि हे तीळ त्यानंतर दक्षिण दिशेला तुम्हाला फेकून द्यायचं आहेत. जर घरावर काही नजरदोष, वाईट शक्तींचा प्रभाव किंवा अडचणी असतील तर त्या यामुळे दूर होतात.
आणि हा उपाय अतिशय परिणामकारक आहे, त्याचे फळ लगेचच जाणवायला सुरुवात होते. आणखी एक उपाय म्हणजे जर तुमच्याजवळ वाहती नदी, तलाव, तीर्थक्षेत्र किंवा पवित्र पाण्याचं ठिकाण असेल तर एक मूठभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ते पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. धार्मिक मान्यतेनुसार पितरांचा वास पाण्याजवळ असतो आणि हे तीळ यमराजाला प्रिय अन्न मानलं गेलं आहे आणि म्हणूनच वाहत्या पाण्यात काळे तीळ अर्पण केल्याने पितर शांत होतात आणि ते प्रसन्न होऊन आपल्याला मनापासून आशीर्वाद देतात. जर कोणी पितर नाराज असतील आणि आपण त्यांच्या श्राद्ध, तर्पण, पिंडदान वगैरे सेवा केली नसेल तर त्याचा परिणाम म्हणून पितृदोष हा निर्माण होतो, जो आपल्या आयुष्यातील अडथळ्यांचा, आर्थिक समस्यांचा आणि अपयशाचं कारण ठरतो. पण या दिवशी काळे तीळ अर्पण केल्याने तुमचं नशीब बदलू शकतं, तुमचं भाग्य उजळू शकतं, घरात सुख, शांतता, समाधान आणि प्रगती येऊ लागते. मुलांच्या बाबतीत अडचणी असतील, आर्थिक संकट असतील तर त्यातनं सुद्धा सुटका मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले सगळे उपाय अतिशय सात्विक, सोपे पण प्रभावी आहेत आणि म्हणून प्रत्येकाने हे उपाय मनापासून आणि श्रद्धेने जरूर करावेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.